सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि संध्याकाळची कामं माझी चालू झालेली आहेत. हा व्हिडिओ रविवारचा आहे. तर संध्याकाळचं आता झाडून घ्यायला लागलेली आहे. संध्याकाळच्या वेळेस मी सगळं घर स्वच्छ करते आधी. तर आता आहे ना पहिल्यांदा मी हे पोर्चमधलं आहे ना झाडून घेणार आहे. दिवसभर अशी भरपूर धूळ येते, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस झाडून घेतलं म्हणजे आपल्यालाही छान वाटतं आणि लक्ष्मी यायच्या वेळेस घरामध्ये सगळं स्वच्छ होतं. त्यामुळे मी आता हे सगळं असं झाडून घेतलेलं आहे. संध्याकाळचं असं हे छान असं वातावरण झालेलं आहे आणि आमच्या गाया वासरं रानामध्ये चरत होती, ते आता आलेली आहेत, त्यांना घरी आणलेले. आणि दिवाळी झाली, भरपूर दिवस झाले दिवाळी झालेली, तरी पण ही दरवाजाला लावलेली तोरणं, फुलांचे हार तसेच होते. त्याच्यामुळं आज म्हणलं ते काढून घ्यावेत. रोज काढेल म्हणतीये पण ते तसेच राहत होते, त्यामुळं आज मी ते काढून घेतलेले आहेत. कारण महालक्ष्मीच्या वेळेस मी हेच हार वापरते, त्यामुळं आता ते काढून व्यवस्थित पॅकिंग करून ठेवणार आहेत. हे हार मी शक्यतो प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठेवते, म्हणजे पाणी वगैरे काय लागत नाही आणि आहे असेच हार राहतात, व्यवस्थित राहतात. त्यामुळं हार मी असे सगळे काढून घेतलेले आहेत. आधी व्यवस्थित प्लॅस्टिकने चिटकवले होते चिकटपट्टीने, पण ते हार निघून पडले, त्यामुळं आहे असे अडकवले होते खिडकीला तुळशीचं लग्न होईपर्यंत. पण आता तुळशीचं लग्नही झालेलं आहे, त्यामुळं म्हणलं हार काढून ठेवावेत. त्यामुळं आता हे सगळे हार काढून घेतलेले आहेत आणि ह्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरलेले आहेत. लाईट संध्याकाळी 5 वाजताच येते, त्यामुळं पाणी भरून घेतलेले. आम्ही पिण्यासाठी बोरचंच पाणी वापरतो. पाणी हे चेक करून घेतलेले आणि त्यामुळं थोडेसे क्षार जास्त आहेत, पण पाणी चांगलं आहे. त्यामुळं आता हे मी संध्याकाळीच पाणी भरून घेतलेले. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये आणलेलं आहे चिकन, तर त्यामुळं आज मी चिकन बनवणार आहे. तर चिकन आणल्यानंतर फ्रीजमध्येच ठेवलेलं होतं, बाकीचं सगळं आवरेपर्यंत म्हटलं फ्रीजमध्येच राहू द्यावं, कारण मांजर आहे, तर ते मांजर कट्ट्यावरती कुठलीही गोष्ट असेल तर लगेच उचलतं किंवा खाऊन टाकतं, त्यामुळं फ्रीजमध्ये ठेवलं होतं चिकन. तर चला आता मी बनवायला लागलेली आहे चिकन. चिकन पहिल्यांदा मी धुवून घेतलेले, कारण तिथेही माशा वगैरे असतात, त्यामुळं चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले. आणि चिकनची भाजी बनवण्यासाठी मी आता वाटण काढणार आहे, तर त्यासाठी मी पहिल्यांदा हा नारळ कापून घेणार आहे.
नारळाबरोबरच ही ताजी ताजी कोथिंबीर आहे, तीही वाटून घेणार आहे, त्यामुळे ती कापून घेतलेली आहे. त्यानंतर एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि लसूण आहे. तर हे असं सगळं वाटण मी आता वाटून घेणार आहे. चिकनमध्ये घातलेली ही एक चमचाभर हळद, चवीनुसार हे मीठ टाकलेले, घरी बनवलेला हा गरम मसाला टाकलेला आहे, एक दीड चमचा गरम मसाला टाकलेला आहे. ही मी लसूण खोबरं कोथिंबीरीची जी पेस्ट बनवलेली आहे ती आता टाकून घेतलेली आहे आणि चिकनला आता छान असं लावून घेते. चिकनला मी हे असे ना लावून घेतलेले. गॅसवरती कुकर तापायला ठेवलेलं आहे. कुकरमध्ये तेल ओतलेलं आहे आणि तेल छान असं तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे चिकन टाकून घेते. चिकन तेलामध्ये टाकल्यानंतर चिकनमध्ये लगेच पाणी ओतण्यापेक्षा मी थोडा वेळ ना चिकन असं आहे ना वाफेवरती शिजू देते. म्हणजे मी जे मसाले लावलेले आहेत ते छान असे चिकनमध्ये शिजले जातात. मसाल्यांबरोबर चिकन छान असं शिजलं जातं आणि मिठाचं जे पाणी तयार होतं त्याच्यामुळं चिकनची चव अजूनच भारी लागते. त्यामुळं मी असं तेलामध्ये छान असं हलवून घेतलेलं आहे आणि आता झाकण ठेवलेलं आहे. थोडा वेळ असं हे वाफेवरती मी चिकन शिजू देणार आहे. तोपर्यंत मी टाकलेला आहे इथं भात. कुकरमध्ये भात लावण्यापेक्षा मी असा पातेल्यामध्येच भात घालते. म्हणजे असं म्हणतात की कुकरमधल्या भातामुळं वजन जास्त वाढतं, कारण ते जास्त पाणी घेतं. असा मोकळा शिजवलेला भात चांगला असतो, त्यामुळं असा पातेल्यामध्ये भात शिजत घातलेला आहे. तोपर्यंत हे बघा कुकरमध्ये जे चिकन मी घातलेलं आहे त्याला छान असं पाणी सुटलं होतं. आता एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे आणि आता कुकरला झाकण लावून त्याच्यामध्ये ना चिकन चांगलं छान असं शिजू देणार आहे. तोपर्यंत इकडं चिकनची भाजी बनवण्यासाठी मी वाटण काढून घेणार आहे. तर आता ना मी हा कांदा चिरून घेतलेला आहे, थोडासा मोठा चिरून घेतलेला आहे कारण त्याची पेस्ट बनवायची आहे. त्यामुळं कांदा असा आहे ना चिरून आता हा तळून घेणार आहे. त्यानंतर हे खोबरंही असं छान असं भाजून घेणार आहे. आता थंडीचे दिवस चालू आहे, थंडीच्या दिवसात तीळ खाल्लेलं आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळं चिकनच्या भाजीमध्ये सुद्धा मी एक चमचाभर तीळ घालणार आहे. त्यामुळे तीळही छान असं भाजून घेतलेले. त्यानंतर हे डाळही भाजून घेतलेले. डाळ्यांमुळं भाजी घट्ट होते, चवही छान लागते, त्यामुळं डाळही भाजून घेतलेले आणि अशी त्याची पेस्ट बनवलेली आहे. आता ते फोडणीला टाकलेली आहे. तेल आधीच कढईमध्ये ओतलेलं होतं, तर आता त्याच्यामध्ये ही बनवलेली पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि तेलावरती छान अशी मी भाजून घेणार आहे. छान असं तेल सुटेपर्यंत मी ही पेस्ट भाजून घेणार आहे.
चिकनच्या भाजीमध्ये मी टाकलेले हे 1 चमचाभर लाल तिखट, त्यानंतर हे काळं तिखट, घरी बनवलेलं काळं तिखट टाकलेले, हे टाकलेले आवश्यकतेनुसार मीठ आणि त्यानंतर टाकलेला आहे हा गरम मसाला. मसाला असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि मी जे हे चिकन शिजवलेले आहे ते आता मसाल्यामध्ये टाकून घेतलेले. सुक्कं चिकन बनवण्यासाठी किंवा फ्राय बनवण्यासाठी जर आपण सगळं चिकन काढून ठेवलं तर चिकनची भाजी हवी तशी होत नाही, म्हणजे चव उतरत नाही. त्यामुळं भाजीमध्ये भरपूर चिकन पाहिजे आणि रस्साही पाहिजे जे शिजवलेलं आहे ते, म्हणजे चिकनची भाजी एकदम छान होते. वरून टाकलेली आहे ही भरपूर अशी कोथिंबीर आणि एक 10 मिनटं चिकनची भाजी अशी शिजू देणार आहे. आणि हे बघा, चिकनची भाजी तयार झालेली आहे, छान अशी शिजलेली, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता मी भाकरी करायला लागलेली आहे. भाकरी बनवण्यासाठी मी पाणी गरम करूनच घेते. आता थंडीचे दिवस आहे म्हणून पाणी थंड आहे, पण इतर वेळेससुद्धा भाकरी बनवण्यासाठी पाणी गरमच करून घेते, त्यामुळे भाकरी छान होतात. कारण काही वेळेस आहे ना, ज्वारीच्या भाकरी व्यवस्थित येत नाहीत, तर अशा वेळेस पाणी गरम करून घेतलेल्या भाकरी छान होतात, त्यामुळे पाणी हे असं गरम करून घेतलेले. तर चिकनची भाजी तयार झालेली आहे आणि इकडं भाकरी तयार झालेली आहेत आणि आता जेवणासाठी ताटं केलेली आहेत.